अकोला जिल्ह्यातील Murtijapur तालुक्यात वन्य प्राण्यांचा उच्छाद गंभीर बनला आहे. रानडुक्कर, नीलगाय आणि हरिणांच्या हल्ल्याने तुरीचे पीक मोठ्या प्रमाणावर उद्ध्वस्त झाले असून शेतकरी आर्थिक आणि मानसिक संकटात सापडले आहेत. अकोला जिल्ह्यातील Murtijapur तालुक्यात सध्या वनप्राण्यांचा कहर चिंताजनक पातळीवर पोहोचला आहे. समाधानकारक पावसामुळे यंदा बहरलेले तुरीचे पीक आता रानडुक्कर, नीलगाय आणि हरिणांच्या टोळ्यांनी अक्षरशः जमीनदोस्त केले आहे. रात्रीच्या वेळी कळपाच्या कळप शेतात घुसत असून काही तासात शेतकऱ्यांची महिन्यांची मेहनत वाया जात आहे. अनेक शेतकरी जीव धोक्यात घालून रात्री पहारा देत आहेत. मात्र वन्य प्राण्यांची संख्या आणि हल्ल्याची तीव्रता इतकी वाढली आहे की त्यांना रोखणे अशक्य झाले आहे. आधीच वाढलेले कर्ज, उत्पादन खर्च आणि आता पीक नष्ट झाल्याने उदरनिर्वाहाचा गंभीर प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिला आहे. त्यामुळे अनेक शेतकरी मानसिकदृष्ट्या कोलमडले आहेत. शेतकऱ्यांकडून तातडीने पंचनामे करण्याची, योग्य नुकसान भरपाई देण्याची, शेतात इलेक्ट्रिक फेन्सिंग, प्रकाश योजना आणि वन विभागाचा सक्रिय बंदोबस्त वाढवण्याची मागणी जोर धरत आहे. प्रशासनाने वेळीच दखल न घेतल्यास परिस्थिती आणखी गंभीर होण्याची भीती व्यक्त केली जात आहे.
माझ्या शेतात खूप डुकरांनी नुकसान केलेलं आहे. याचा जर बंदोबस्त झाल न झाल्यास मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उरला नाही. हे संपूर्ण व्हिडिओ सर्वांनी बघावा. शेतात किती नुकसान झालं, काय झालं ना. त्रास राहिल्यास आम्ही शेती कशी करावं हे आम्हाला समजत नाही. आता शेतकऱ्याला एकच पर्याय उरला, आत्महत्या.